नमस्कार मित्रांनो, आज आपण पत्रलेखन आराखडा हा विषय घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ पहा, जेणेकरून आपणाला पत्रलेखनाचा आराखडा कशा पद्धतीनं तयार करायचा आहे. पत्रलेखन हा अत्यंत महत्त्वाचा असा घटक आहे. उपयोजित लेखनातील पहिलाच प्रश्न पत्रलेखनावर आधारित असतो. सर्व विद्यार्थ्यांसाठी हा उपयुक्त असा घटक आहे. मित्रांनो, पत्रलेखनाचे प्रकार कोणते आहेत तेही आपल्याला या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचे आहेत. मित्रांनो, जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि कमेंट करण्यास विसरू नका. मित्रांनो, तर चला जाणून घेऊया पत्रलेखनाचा आराखडा. मित्रांनो, पत्रलेखनाचा आराखडा दहावी परीक्षा जी आहे त्या दहावी परीक्षेला अत्यंत महत्त्वाचा असा हा आराखडा आहे. कारण का तर या प्रश्नामध्ये आपल्याला सहा गुणांसाठी हा प्रश्न असतो आणि या सहा गुणांपैकी सहा गुण आपल्याला आउट ऑफ कसे मिळतील त्यासाठी आपल्याला हा आराखडा माहीत असणं अत्यंत गरजेचं आहे. मित्रांनो, सहापैकी सहा गुण मिळवायचे असतील तर हा आराखडा आपल्याला स्पष्टपणे माहीत असणं गरजेचं आहे. मित्रांनो मित्रांनो पूर्वी पत्रलेखन जे केलं जात होतं ते पत्र प्रामुख्यानं एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी पाठवण्यासाठी वेगळ्या पद्धतीचा वापर केला जात होता. त्यामध्ये पोस्टमॅनचा पोस्टाचा आधार मोठ्या प्रमाणात घेतला जात होता आणि एक चित्रपटामध्ये एक हे आलेलं आहे की कबूतर ज्या ज्या म्हणजे ते पत्र घेऊन पक्ष्यांच्या माध्यमातून देखील पत्र पाठवलं जात होतं. परंतु आता काळ बदललेला आहे आणि या बदलत्या काळामध्ये आपण देखील बदलणं गरजेचं आहे. आणि या बदलत्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात जो उपयोग केला जातो तो म्हणजे संगणकाचा उपयोग केला जातो आणि या संगणकाच्या उपयोगामध्ये आपल्याला जे पत्र तयार करायचं आहे मित्रांनो, ते पूर्वीची पद्धत थोडीशी पाठीमागे आपल्याला पडलेली आहे आणि नवीन जे पत्र आलेलं आहे ते म्हणजे संगणकाच्या माध्यमातून तयार केलं जाणारं, त्याला ईमेल प्रारूप पत्र असं म्हटलं जातं. मग नववी दहावीसाठी आपल्याला ईमेल प्रारूप पत्र जे आहे ते ईमेल प्रारूप पत्र आपल्याला तयार करायचं आहे. मग ईमेल प्रारूप पत्र तयार करत असताना आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, तर पूर्वी पत्ता आपण जो उजव्या बाजूला लिहित होतो त्याच्याऐवजी संपूर्ण पत्र जे आहे ते डाव्या बाजूला या ठिकाणी संपूर्ण लिहायचं आहे. कारण ईमेलमध्ये सर्व पत्र आपल्याला डाव्या बाजूलाच सुरुवात करायची असते आणि डाव्या बाजूलाच त्याचा शेवट हा करायचा असतो. या ठिकाणी पत्राचा नमुना दिलेला आहे, तर या नमुन्याअंतर्गत आपल्याला पत्र तयार करायचे आहे मित्रांनो, जेणेकरून आपल्याला संपूर्ण मार्क्स या ठिकाणी मिळू शकतात. म्हणजे ईमेल प्रारूप पत्र तयार करायचं आहे हे लक्षात ठेवा मित्रांनो. तर पत्रलेखन जे आहे त्या पत्रलेखनाचे मुख्य प्रकार आहेत दोन प्रकार येतो, तो म्हणजे अनौपचारिक पत्र आणि दुसरा प्रकार आहे तो म्हणजे औपचारिक पत्र. आता अनौपचारिक प्र पत्र जे आहे त्या पत्रासह घरगुती पत्र, कौटुंबिक पत्र म्हणून संबोधलं जातं. अनौपचारिक पत्र काय म्हणतात तर घरगुती पत्र आणि कौटुंबिक पत्र या नावानं ओळखलं जातं. तर दुसरा प्रकार येतो तो म्हणजे औपचारिक पत्र. मग औपचारिक पत्र जे आहे ते व्यावसायिक लोकांना आपण काही पत्र लिहित असतो व्यावहारिक पत्र काही लिहित असतो, म्हणजे यामध्ये एखाद्या कंपनीला आपण पत्र लिहिलं आहे, एखाद्या दुकानदाराला पत्र लिहिलेलं आहे किंवा एस टी बसची च सहलीसाठी एस टी बसची चौकशी करायची आहे, त्यासाठी एस टी डेपोला आपण अधिकाऱ्याला तिथल्या पत्र लिहिलेलं आहे, तर तहसीलदारांना पत्र लिहिलेलं आहे, कारखानदाराला एखाद्या पत्र लिहिलेलं आहे किंवा ग्रामपंचायतच्या सरपंचाला आपल्याला पत्र लिहायचं आहे, विनंती पत्र लिहायचं आहे, तर अशा वेळी या औपचारिक पत्राचा उपयोग केला जातो. मागणी पत्र, विनंती पत्र, निमंत्रण पत्र, चौकशी पत्र हे सगळी औपचारिक पत्रामध्ये पत्र येतात मित्रांनो. म्हणजे पत्रलेखनाचे मुख्य दोन प्रकार लक्षात ठेवा, एक अनौपचारिक पत्र आणि दुसरं आहे ते म्हणजे औपचारिक पत्र. अनौपचारिक पत्रास काय म्हणतात? घरगुती पत्र किंवा कौटुंबिक पत्र. घरगुती पत्र आणि कौटुंबिक पत्र यामध्ये काय फरक आहे आणि औपचारिक पत्र यात काय फरक आहे ते आपल्याला जाणून घ्यायचं आहे मित्रांनो. तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे, संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करणं पण अत्यंत गरजेचं आहे मित्रांनो. इयत्ता दहावी मराठीसाठी पत्रलेखन करत असताना अभ्यासक्रमानुसार पत्राचे प्रारूप बदलले असल्याने संपूर्ण पत्र डाव्या बाजूस लिहिणे आवश्यक आहे. तर मगाशी मी पत्र दाखवलं तुम्हाला, तर त्यामध्ये काय केलं होतं, तर संपूर्ण पत्र हे डाव्या बाजूस लिहायचं, म्हणजे आपल्या उत्तरपत्रिकेची जी लाल रेषा आहे त्या लाल रेषेला लागूनच आपल्याला पत्र लिहायचं आहे. तसेच त्याचे स्वरूप हे ईमेलसारखे असल्याने पत्रलेखनानंतर पाकिट लिफाफा लिहू नये, कारण ईमेल पत्राला पाकिट किंवा लिफाफा नसतो. या ठिकाणी लिफाफा दिलेला आहे. पूर्वी पत्रामध्ये आपण एक चौकोन करायचा आणि त्या चौकोनामध्ये एका बाजूला प्रेषक आणि एका बाजूला प्रेक्षक असं लिहायचं जायचं, म्हणजे प्रति आणि प्रेषक, हे प्रति आणि प्रेषक जे लिहित होतो आणि तो लिफाफा तयार करत होतो त्याची आवश्यकता या ठिकाणी नाही मित्रांनो. म्हणजे काही आपलं काम देखील हलकं केलेलं आहे. पत्रलेखन करताना नवीन अभ्यासक्रमानुसार पत्राचे प्रारूप बदलत असल्याने संपूर्ण पत्र डाव्या बाजूस लिहिणे आवश्यक आहे. तसेच त्यात ईमेल सारखे असल्याने पत्रलेखन नंतर पाकिट लिफाफा लिहू नये. आता या ठिकाणी काही नमुना दिलेला आहे, अनौपचारिक पत्राचा नमुना. आता अनौपचारिक पत्राचा नमुना सुरुवात कशी करायची आहे, डाव्या बाजूला सुरुवात करायची आहे. मग डाव्या बाजूला सुरुवात करत असताना प्रथम या ठिकाणी दि लिहायचं, दिनांक, ज्या तारखेला तुम्ही पत्र लिहिणार आहे त्या तारखेला फक्त या ठिकाणी दि लिहायचं आणि दीच्या पुढं दिनांक लिहायचं. त्यानंतर येतो प्रति, ज्याला पत्र पाठवणार आहे त्याचा पत्ता या ठिकाणी प्रतिमध्ये लिहायचा आहे. प्रति लिहिल्यानंतर स्वल्पविराम देण्याचं विसरायचं नाही. ज्यांना पत्र पाठवणार आहे त्याचा पत्ता प्रतिनंतर आपल्याला लिहायचा आहे. त्यानंतर मायना. आता मायना जो आहे हा मायना लिहित असताना मित्रांनो त्या मायन्याच्या अगोदर अनौपचारिक पत्र आहे त्यामुळे या ठिकाणी विषय असणार नाही हे लक्षात ठेवा. अनौपचारिक पत्रामध्ये विषय आपण लिहायचा नाही, डायरेक्ट मायना आपण लिहिणार आहे. मग मायन्यामध्ये आपण काय लिहिणार आहे तर मित्राला पत्र लिहायचं आहे. तर मित्राला पत्र लिहित असताना प्रिय मित्र, सप्रेम नमस्कार. आईला पत्र लिहायचं आहे, तीर्थरूप आईस. वडिलांना पत्र लिहायचं आहे, तीर्थरूप आईस. भावाला पत्र लिहायचं आहे, मोठ्या भावाला पत्र लिहायचं आहे, काकांना पत्र लिहायचं आहे तर तीर्थस्वरूप आईस. पत्राचे मायने जे काय आहेत ते मायने आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहे. यापूर्वीचा पण आपला एक व्हिडिओ आहे की त्यामध्ये संपूर्ण मायने दिलेले आहेत, म्हणजे कोणाला काय म्हणायचं ते त्या ठिकाणी त्या मायन्यामध्ये दिलं आहे. त्यानंतर मजकूर येतो. हा मजकूर सर्वसाधारण दोन ते तीन परिच्छेदमध्ये करावायचा आहे. आणि मजकूर झाल्यानंतर मजकुराची सुरुवात आकर्षक असावी, पत्राचा मध्य आणि शेवट त्यात महत्त्वाचा आहे. यावर आधारित तीन गुण यावर आधारित आहेत आपण आपल्याला मित्रांनो. त्यामुळे तीन गुणांसाठी पत्रलेखन अतिशय म चांगल्या पद्धतीने आपलं झालं पाहिजे. पत्राचा शेवट किंवा समारोप ज्याला म्हणतो तोही डाव्या बाजूला करायचा आहे. आता पत्राचा शेवट करत असताना स्वतःचे नाव, स्वतःचा पत्ता या ठिकाणी लिहायचा आहे आणि त्यानंतर ईमेल आणि संपर्क क्रमांक. तर संपर्क क्रमांक देत असताना मित्रांनो शेवटचे चार अंक फक्त आपल्याला द्यायचे आहेत, पहिले सहा अंक त्या ठिकाणी द्यायचे आणि त्या ठिकाणी फुली फक्त करावयाची आहे. या काही महत्त्वाच्या सूचना ज्या आहेत त्या महत्त्वाच्या सूचना आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. त्या त्यानुसार दुसरं पत्र आपल्याला या ठिकाणी घेणार आहे तो म्हणजे औपचारिक पत्र. औपचारिक पत्र लिहित असताना अनौपचारिकप्रमाणे दिनांक सुरुवातीला करा, दिनांक नंतर प्रति लिहा, प्रतिनंतर ज्याला पत्र पाठवणार आहे त्याचा पत्ता लिहा, त्यानंतर मित्रांनो विषय लिहा. म्हणजे आपल्याला मागणी करायची आहे, क्रीडा साहित्याची मागणी करायची आहे तर क्रीडा साहित्याच्या मागणीबाबत, प्रयोगशाळेचं साहित्य मागणी करायची आहे तर प्रयोग साहित्याच्या मागणीबाबत. आता प्रतिमध्ये आपण लिहिणार आहे ज्याला पत्र पाठवणार आहे, माननीय व्यवस्थापक, ज्या दुकानाचं नाव आहे त्या दुकानाचं नाव आणि त्याच्यानंतर पत्ता, त्यानंतर विषय, विषयानंतर मायना, मायन्यामध्ये महोदय, महोदया आणि सप्रेम नमस्कार आणि त्यानंतर पत्राचा मजकूर हा महत्त्वाचा आहे. आता पत्राचा मजकूर हा लिहिल्यानंतर तो आकर्षक मजकूर असावा, शेवट आणि मध्य हाही आकर्षक असावा, अत्यंत सुंदर असा पत्राचा मजकूर लिहावा. त्यानंतर पत्राचा शेवट. आता पत्राचा शेवट करत असताना स्वतःचं नाव, जर प्रश्नामध्ये नाव असेल तर त्या ठिकाणी ते नाव द्यायचं आहे, प प्रश्नामध्ये नाव नसेल तर अ ब क या तीन अक्षरांनी या ठिकाणी शेवट करायचा आहे. आपला नम्र म्हणायचं आणि आपला नम्र लिहून अ ब क म्हणायचं. त्यानंतर स्वतःचं नाव झाल्यानंतर ईमेल प्रारूप आपल्याला पत्र असल्या कारणानं मित्रांनो तो ईमेल त्या ठिकाणी द्यावायचा मित्रांनो. तर धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. अशाच पद्धतीनं नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि magdum sir dot com या ब्लॉगला तुम्ही जरूर भेट द्या. धन्यवाद.